नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतेय. आज आपण बघणार आहोत अतिशय मऊ लुसलुशीत असा ज्वारीच्या पिठाचा गूळ घालून केलेला शिरा किंवा हलवा. खायला तेवढाच रुचकर आणि टेस्टी आहे, करायला तेवढाच सोपा आहे आणि झटपट घरी पाहु-, कोणी पाहुणे आले तर तुम्ही गोडाचा पदार्थ म्हणून नक्की ट्राय करू शकता, कारण खूपच चविष्ट आणि रुचकर असा हा शिरा किंवा हलवा कसा बनवायचा आहे यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ हे नॉर्मल आपण भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच मी इथे घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे एक वाटी गूळ, गूळ असा चिरून घ्यायचा आहे, पाव वाटी तूप, ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही इथे घेऊ शकता, फ्लेवरसाठी वेलची पूड. तर इथे आपण गूळ जो आहे तो पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. यासाठी मी इथे दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे, याच वाटीने दोन वाट्या पाणी मी इथे घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्वारीचं पीठ हे देखील भाजून घ्यायचं आहे. सो इथे ज्वारीचं पीठ जे आहे ते आपल्याला कोरडंच भाजायचं आहे, इथे तुपाचा वगैरे वापर न करता आपण हे भाजून घेणार आहोत. तर पटकन भाजलं जातं, फार जास्त याचा आपल्याला रंग वगैरे बदलायचा नाहीये. अगदी लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजल्यानंतर छान असं हलकं होतं. तर साधारण दोन ते तीन मिनिट आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि पीठ छान असं हलकं झालेलं आहे. सो यामध्ये आपण आज घालणार आहोत तूप. तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही इथे घेऊ शकता. सो तूप घालून पुन्हा आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे. सो तुपामध्ये पण छान असं आपण हे पीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं पीठ हलकं झालेलं आहे. साधारण एक मिनिटभर आपल्याला तुपामध्ये छान असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गुळाचं देखील पाणी इथे आपलं तयार झालेलं आहे. कारण गुळ आपण ऑलरेडी चिरून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला फारसा वेळ लागत नाही. सो एक वाटी पिठासाठी आपण इथे दोन वाटी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. पीठ छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत गुळाचं पाणी. थोडं थोडं करून इथे आपल्याला ऍड करायचं आहे अशा पद्धतीने.
सो हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या वगैरे होऊ नये. शिल्लक राहिलेलं पाणी देखील मी इथे ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला याचं छान गुठळ्या मोडून हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेलं पाणी देखील मी इथे ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला याचं छान गुठळ्या मोडून हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. सो याच्या गुठळ्या वगैरे आपण छान अशा मोडून घेतलेल्या आहेत. तर साधारण एक अर्धा मिनिट आपण याला वाफ काढून घेणार आहोत. सो याच्या गुठळ्या आपण इथे मोडून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथे. यामध्ये आपण घालणार आहोत फ्लेवरसाठी वेलची पूड, त्याचप्रमाणे थोडेसे बदामाचे काप. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे ॲड करू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. ते एक अर्धा मिनिट आपण याला वाफ काढून घेणार आहोत. तर साधारण अर्धा ते एक मिनिट झालेला आहे. वा, मस्तच, तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला हा ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक असा शिरा किंवा हलवा इथे तयार झालेला आहे. सो गॅस बंद करायचा आहे. सो अगदी झटपट असा आपला पौष्टिक ज्वारीच्या पिठाचा शिरा किंवा हलवा इथे तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारचे छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.